आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. बीडमधील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सात आरोपींना मोका लावण्यात आलेला आहे. मात्र उरलेल्या आठव्या आरोपीला सुद्धा मोका लावला पाहिजे, त्याच्यावर देखील तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. या हत्येमध्ये आका सुद्धा आहे, तोच मेन असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपींना कडक शिक्षा लावण्याच्या मागणीसाठी धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वपक्षीय मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी धस बोलत होते.
बातमी दिव्य मराठी या पेपरच्या वरती बातमी केलेली आहे. इथे ही बातमी वा सोशल मीडियावरती व्हायरल आहे, ती जशीच्या तशी आहे. पण हे जे मुलं आहेत यातली यातल्या काही मुलं जे शेवटी नावाचा एक चित्रपट काढला होता, म्हणजे हे जे आलेले आहेत हे माझ्याकडं नाही आलेले, शेवटी नावाचा एक चित्रपट काढला होता, याला शासनाकडनं मदत द्या म्हणून काही मुलं त्यातली आली होती.
इकडे या ना बाजूला.
पण हे नंतर माझ्याकडं आलेलं मला वाटतं आकांना कळालं, नंतर त्यांनी ते हे तिकडे बोलवून घेतलं, तिकडे बोलवून घेतले. मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं, हा नव्हता बरं का, हे जे फोटो मी दाखवलेला आहे हा काय माझ्याकडं आलेला नाही, परंतु त्या परिसरातली चिवटी नावाचा ऊसतोड कामगारावरती एक चित्रपट काढला होता. त्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी शासनाची मदत मिळावी म्हणून मी स्वतः त्यांना म्हणलं की मी शासनाच्या मदतीचा प्रयत्न करील, परंतु शासनाच्या मदतीचा प्रयत्न झाला नाही. मी म्हणलं माझा नाद तुम्ही सोडून द्या. मग नंतर हे मला वाटतं तिकडे गेले आणि ते आता गेल्या दीड वर्षापासून, ही बातमीची डेट वगैरे नाही आहे, पण गेल्या दीड वर्षापासून मी हे जे नावं दोन सांगतोय, कैलास सानप अँड दत्ता आंधळे, हे यांच्याबरोबरच्या फोटोचे, हे गुजरातच्या जेलमध्ये आता आतमध्ये आहे. ही खरी माहिती, खोटी नाही.
आता ते परांड्यामध्ये सुद्धा पर्यंत इथपर्यंत परळीतल्या लोकांची वसुली होती अशा पद्धतीने एक आरोप केलेला होता.
नाही, मी तसे वसुली म्हणलं नाही. आमचा पॅटर्न परळीचा भूमपर्यंत आला, परांड्यापर्यंत आला. आणि काल परवा मी एक ऐकलंय की धाराशिव म्हणजे तुळजापूर तालुक्यात सुद्धा एका शेतकऱ्याला मारहाण केले ना वाटतं कोणीतरी, इथपर्यंत आला. काही त्यांचेच रिलेटिव्ह, आत्रिवाल नावाचा एक माझा मित्र होता ह्याचा इंदोरचा, त्याचं तर ते सगळं फोडून तोडून टाकलं. तो आमच्याच पॅटर्ननी
कोण म्हटलं असं म्हणजे मी
पॅटर्नच्या नादी लागलेले जे लोक आहेत, आत्रिवालची घटना बघा ना तुम्ही. आणि तिथला पी आय कोण होता तत्कालीन, ते पी I सुद्धा पूर्णपणे नादी लागलेला त्याच्या.
परळी पॅटर्न राज्यामध्ये पीक विम्याचा
पीक विमा तीन हजार हेक्टरवरती माझ्याकडे मी डॉक्युमेंटसह तुमच्या जिल्हा कृषी अधिकारी, तुमचं कलेक्टर आणि तुमच्या एस पीला माहिती आहे. एस पी कलेक्टरने ऑर्डर केली की गुन्हे दाखल करा, पण गुन्हे दाखल करताना सुद्धा मॅनेजमेंट गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे ज्या पद्धतीने दाखल करायला पाहिजे होते तसे केलेले नाहीत. याच्यामध्ये एस पी जे आहेत ते चुकीचं वागतायत असं मला वाटतं. एस पी महोदयांची मी मुख्यमंत्री महोदयांकडे तक्रार करेन.
पंक पंकजा मुंडे
आणि याच्यामध्ये संपूर्ण राज्यामध्ये हे रॅकेट आहे, फक्त मराठवाड्यापुरतं नाही. आता राज्याच्या इतर जिल्ह्यातनं सुद्धा कागदपत्र माझ्याकडे यायला लागली आणि आकडेवारी खूप भयानक आहे. पहिली तीन हजार दहा हजार होती, आता माझ्या बीड जिल्ह्यातच एकोणचाळीस हजार हेक्टर झाली, परभणी जिल्ह्यामध्ये चाळीस हजार हेक्टर झाली, जालन्यामध्ये फक्त आणि फक्त डाळिंबाचा विमा भरला जायचा, त्याच्यात सुद्धा त्याचंही कनेक्शन परळीशीच होतं. म्हणून परळी पॅटर्न हा संपूर्ण राज्यामध्ये आहे. आणि माझं म्हणणं असं आहे, पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा परळी पॅटर्नवरती मोका अंतर्गत कारवाई व्हावी.
हे बे- प- परळी जिल्हा म्हणजे बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम हे लोक करतात असं पंकजा मुंडे म्हणतायत.
चला ना आता बस ना. काय
बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम पंकजा मुंडे म्हणतात की बीड जिल्ह्याला बदनाम करण्याचं काम हे लोक करतायत.
काय काय बीड जिल्ह्याला बदनाम आम्ही नाही करत. बीड जिल्हा कुठं बदनाम करा मग, फक्त परळी पॅटर्न म्हणतो आम्ही, परळीचा पॅटर्न, बीड जिल्हा नाही. बीड जिल्हा आमचा, आम्ही शाबित आहोत, आमचं आमचं व्यवस्थित चाललंय, आम्हाला परळीवाल्यांचा काही संबंध नाही. तुमचा परळी पॅटर्न बदनाम होतं. आमच्या आष्टीतल्या लोकांनी कोणाच्या जमिनीवर जे आहे कोणी विम पीक विमा भरलेला एक शेतकरी दाखवा, पाटोद्यातला दाखवा, शिरूरमधला दाखवा, बीडमधला दाखवा, गेवराईतला दाखवा, धारूरमधला दाखवा, वडवणीचा दाखवा, माजलगावचा दाखवा, केजचा दाखवा आणि अंबाजोगाईचा. फक्त परळीचेच लोक का विमा भरतायत? सगळ्या जिल्ह्यात भरतायत आणि संपूर्ण राज्यात भरतायत. पण बदनामीचं कार आम्ही कुठं बदनाम करतो? बदनाम फक्त तुमची, फक्त परळीचेच लोक तुमच्या तुमच्याशिवाय असं वागू शकतात काय? कृषी मंत्री तुमचाच, परळीचा पॅटर्न तुमचाच. आणि या पॅटर्नची सुरुवात ही बीड जिल्हा मध्यवर्ती बँकेत झालेली आहे. एक दोन ते तीन दिवसामध्ये सुरुवात दोनशे कोटीपासून झालेली आहे आणि ही दोन हजार ते चार हजार कोटीवरती गेलेली आहे.
ते असं म्हणतात की एस I T ची मागणी मीच केलेली आहे, एस I T ची मागणी मीच केली असं पंकजा मुंडे म्हणतायत आणि मग मला काय बदनाम केलं जातं?
आता बस ना. नाही माननीय मुख्य नाही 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 माझं काय, त्यांनी काय केलं हे त्यांना विचारा. त्यांनी असं म्हणलं म्हणून तुम्ही सांगा, हे मी उत्तर देण्यासाठी जबाबदार नाही.
कराडावर
कराडवरती आताच मोका लागणार नाही. अजून कराड जे आहे ते एकाच गुन्ह्यात आहेत, अजून ते थ्री झिरो टूमध्ये आलेले नाहीत. आणि मोका लावण्याची सुद्धा एक पद्धत आहे.
माहिती न न घेता काही लोक बोलतायत, त्याला रीतसर परवानगी घ्यावी लागते, ॲथेंटिक परवानगी मिळाल्याच्या नंतर. दुसरी असं आहे की आमचे खासदार जे बोलले की ज्युडिशियल इन्क्वायरी नाही, ज्युडिशियल इन्क्वायरीच्या बाबतीत सुद्धा माननीय हायकोर्टाची परवानगी घ्यावी लागते आणि परवानगी घेऊन हायकोर्ट जे जज देईल त्या जजची मार्फत ज्युडिशियल इन्क्वायरी होते. बजरंग सोनवणे खासदार साहेब यांना मला वाटतं ती पद्धत माहिती नसावी म्हणून ते आता इथं बोलले.
नवीन वकिलाची मागणी केली त्यांनी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.